नमस्कार, प्रबुद्ध भारतच्या बुलेटिन न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आरक्षणाची तरतूद डावलून नोकर भरती करणाऱ्या जिल्हा बँकेविरोधात वंचितचे जोरदार आंदोलन. आरक्षणाच्या तरतुदीप्रमाणे नोकर भरती करण्याची वंचितची मागणी. अंजली दमानिया यांना भटक्या विमुक्त आदिवासी दलित समाजातील महिलांवर होणारे अन्याय अत्याचार दिसत नाहीत का? ॲडव्होकेट अरुण जाधव यांचा सवाल. महाराष्ट्रामधील आमचा दबाव गट वंचित बहुजन आघाडी, भीमराव आंबेडकर यांचे प्रतिपादन. स्वारगेट पुणे येथील अत्याचार प्रकरणी वंचित बहुजन महिला आघाडी महानगर चंद्रपूरच्या महिलांचे अप्पर पोलीस अधिकारी रीना जानबंधू यांना निवेदन. दरोडेखोरांना जेरबंद करायला गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवर कोयत्याने हल्ला, दोन्ही आरोपी जेरबंद. राज्यातील पोलिसांवर उघडपणे हल्ले, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी निवडणुका होणार. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा माफीनामा. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष अनिल जाधव यांना त्यांच्या सामाजिक कार्यातील योगदानामुळे वाधवान इंडिया अवॉर्ड्स काउन्सिल यांच्या वतीने नवी दिल्ली येथे डॉक्टरेट.